तर आज आपण अशा प्रकारे लाल तिखट बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2 किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, 400 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि 250 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपली मिरची खूप सुंदर अशी झालेली आहे आणि तुम्ही थोडं तेल टाकलं आणि त्याच्यात थोडी मिरची पावडर टाकली तरीही तुमच्या भाजीला खूप छान असा कलर येईल. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता तुम्ही पाहू शकता मी इथं लवंगी मिरची छान अशी पसरवून सुकत घातलेली आहे उन्हामध्ये. काश्मीरी मिरची छान अशी सुकत घातलेली आहे, बेडगी मिरची छान अशी सुकत घातलेली आहे. आता ही वाळल्यानंतर आपण छान असं तिखट बनवून आणणार आहोत. तर माझ्याकडून चुकून एखादा असा देठ राहिलेला आहे मिरचीचा काढायचा, तर मी तो दिसला की काढून घेणार आहे. आणि नंतर आपण ही मिरची वाळल्यानंतर छान असं तिखट करून घेणार आहे. आणि तुम्ही हे जर तिखट भाजीला वापरलं तर भाजीला छान असा रंग येणार आहे.
तर आता तुम्ही इथं पाहू शकता मी ही मिरची थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेली आहे. ही मिरची मी भाजून घेणार आहे. ही छोट्या घमेल्यातली मिरची मला अजून भाजायची आहे. अर्धी भाजायला घेतलेली आहे मी आणि अर्धी भाजलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मी कढईमध्ये मिरची भाजत ठेवलेली आहे आणि आपल्याला ही लवंगी मिरची पण खूप छान अशी भाजून घ्यायची आहे. जास्त तेल नाही टाकायचं, अगदी प्रत्येक मिरची भाजताना थोडं थोडंच तेल टाकायचं आहे. आणि मग काय होतं, आपण मिरची जर तेलामध्ये भाजली आणि थंड होऊ दिली आणि दळायला नेली तर ह्या मिरचीचा लाल तिखटाला खूप छान कलर येतो आणि आपण भाजीला टाकल्यावरही तेल कमी टाकलं तरी या मिरचीमुळे भाजीला खूप छान असा रंग येतो. त्यामुळे मिरची आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता ही 2 किलो लवंगी मिरची आहे आणि ह्या दोन्ही मिरच्या बेडगी आणि काश्मीरी मिरच्या मी ह्या भाजून घेत आहे. तर सर्व मिरची आपली भाजून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता ही लवंगी मिरची मी इथे भाजत आहे सध्या आणि आपली बेडगी आणि काश्मीरी मिरची इथे भाजून झालेली आहे आणि अर्धी आपली लवंगी मिरची भाजून झालेली आहे आणि अर्धी मी भाजत आहे. तर जेवढी माझी मिरची भाजलेली आहे तेवढी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि आता हे बघा कढईमध्ये ही मिरची भाजायला ठेवलेली आहे. तर मी एक उलटणं आणि आपण जो तळायचा झारा असतो ना, झाराने आणि उलटण्याने मी ह्या दोन ही मिरची छान अशी भाजून घेत आहे. आणि मी जेव्हा आता हे कांडप मशीनवर जाईल दळायला कुटायला तेव्हा हे मला काही व्हिडिओ करता येणार नाही. तर मी आत्ताच तुम्हाला सर्व मिरची भाजून झाल्यावर पण परत दाखवते आणि मिरची भाजतानाही तुम्हाला दाखवते. मी अगदी थोड्या तेलाचा वापर केलेला आहे. तर का केलेला आहे तर आपल्या मिरचीला कलर चांगला येण्यासाठी आणि आपल्या भाजीला 1 चमचा जरी तिखट टाकलं तरी आपल्या भाजीचा कलर खूप छान असा येतो. म्हणून मी ही मिरची तेल टाकून भाजून घेत आहे. ही जी मिरची भाजत आहे त्याच्यासाठी मी गॅसची फ्लेम ही एकदम स्लो केलेली आहे आणि स्लो फ्लेमवर ही मिरची मला भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम आपली एकदम स्लो आहे. हाय गॅसच्या फ्लेमवर मिरची भाजायची नाही, त्याच्यामुळं काय होतं कधी कधी मिरची जळते आणि मग आपलं तिखट हे कडवट लागतं. त्याच्यामुळं गॅसची फ्लेम ही स्लो असतानाच आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर मी ही मिरची एकदम स्लो फ्लेम असताना भाजून घेते आणि ही तिखट झाल्यानंतर मी तुम्हाला तर दाखवणारच आहे. तर आपली मिरची आता थोडी राहिलेली आहे भाजून घ्यायची, तर आता ती मिरची मी भाजणार आहे. आणि मिरचीमध्ये जे हे बी निघालेलं आहे मिरचीचं तेही मी भाजून घेणार आहे, कारण हे बी आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. तर हे बी भाजवतानाही मी तुम्हाला दाखवते आणि नंतर मग आपण दोन्ही मिरची एकत्र केल्यानंतर दाखवते आणि थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला ती चक्कीमध्ये कांडप मशीनवर न्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही मिरच्या अशा छान भाजून झालेल्या आहेत. बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची मी एकत्र केलेली आहे आणि जी लवंगी मिरची आहे आपली ती मी बाजूला ठेवलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, या दोनही मिरच्या थंड झाल्यानंतर आपण त्या मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि आता ह्या ज्या मिरचीचं बी होतं तेही मी छान असं भाजून घेतलं आहे, तेही आपण कांडप मशीनवरती मिरचीमध्ये टाकून कांडप मशीनवर देणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता आपली लवंगी मिरची, काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची खूप छान अशी भाजून झालेली आहे आणि आपण जे बी उरलं होतं मिरचीमध्ये तेही खूप छान असं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या मिरचीचा किती छान असा खडखड आवाज येतो, म्हणजे आपली मिरची भाजलेली खूप छान आहे आणि वाळलेली खूप छान आहे. तर आता मी ही दोन्ही मिरची एकत्र करून घेणार आहे. आता मी ही दोन्ही मिरची एकत्र केलेली आहे आणि व्यवस्थित अशी तिला मी मिक्स करून घेणार आहे. मी हाताने मिक्स करणार आहे, परंतु आता काय झाले, मोबाईल मला पकडता येत नाही एका हातामध्ये आणि दुसऱ्या हाताने दाखवता येत नाही. तर मी ही मिरची पूर्ण अशी मिक्स करून घेते आणि नंतर भरून घेते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता तुम्ही पाहू शकता मी दोन पिशव्यांमध्ये मिरची भरून घेतलेली आहे आणि दोन्ही मिरची मिक्स केलेली आहे आणि एका पिशवीमध्ये काय माझी मिरची बसली नाही म्हणून मी दुसऱ्या पिशवीमध्ये मिरची भरून घेतलेली आहे. आणि ह्या एका पिशवीमध्ये काय झालेलं आहे, थोडीच मिरची उरली होती ती मी एका पिशवीमध्ये टाकून घेतली आणि हे जे बी आहे हे बीही त्याच्यामध्ये मी टाकून घेतलं. तर आता मी कांडप मशीनवरून हे मिरची ही कांडून आणणार आहे. मी मिरची दळून आणणार नाही, तर मी ही मिरची कुटून आणणार आहे. आणि जेव्हा मी घरी येईल आणि मिरची पावडर घेऊन येईल आणि चाळून बरणीत भरून ठेवेल तेव्हाच आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, कारण कांडप मशीनवर फार गर्दी असते आणि तिथं काय मला व्हिडिओ काढता येणार नाही. त्याच्यामुळं मी तुम्हाला मिरची कांडून आणल्यानंतरच तुम्हाला दाखवते.
आता तुम्ही पाहू शकता आपलं लाल तिखट मी डंकावरून कुटून आणलेलं आहे. तर आपलं लाल तिखट किती छान असं झालेलं आहे. तर आता हे संपूर्ण लाल तिखट मी चाळून घेणार आहे. तर आता हे लाल तिखट चाळण्यासाठी मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, एक घमिलं घेतलेलं आहे. या घमिलेला प्रत्येक भागात वेगवेगळं बोलण्याची सवय आहे, तर आमच्या इकडे घमिलं म्हणतात. तर मी हे लाल तिखट असं छान असं चाळून घेणार आहे, कारण आपण जेव्हा डंकावर कुटायला देतो तेव्हा त्याच्यामध्ये काही मिरचीचं बी वगैरे राहत असतं, त्याच्यामुळं आपण हे लाल तिखट व्यवस्थित असं सगळं चाळून घेणार आहे. आणि जेव्हा अशा गाठी होतात तिकडनं हे केल्यानंतर, तर त्या गाठी फोडून आपल्याला त्याच्यातीलही लाल तिखट काढून घ्यायचं असतं. आता जे हे उरलेलं जाडसर तिखट आहे तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आपण त्याचा उपयोग चटणी बनवण्यासाठी करणार आहोत. तर आता अशा प्रकारे मी सर्व तिखट चाळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता आपलं लाल तिखट अशा प्रकारे चाळून झालं आहे. तर मी लाल तिखटासाठी किती मिरचीचं प्रमाण घेतलं होतं हे तर तुम्हाला माहीतच आहे. मी 2 किलो लवंगी मिरची घेतली होती, 400 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतली होती आणि 250 ग्रॅम बेडगी मिरची घेतली होती. त्याच्यामुळं आपल्या भाजीला रंगही खूप छान येतो. आणि मी ही मिरची थोडं थोडं तेल टाकून भाजली होती, त्याच्यामुळं तर अगदी अप्रतिम असा आपल्या भाजीला कलर येतो. तर आता हे तिखट मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि बरणीत भरल्यानंतर मी तुम्हाला दाखवते बरणी कशी स्वच्छ आणि कोरडी करून घेतलेली आहे, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता ही मी काचेची बरणी घेतली आहे, स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. मी ही बरणी 2 दिवस उन्हात अशी छान वाळून घेतलेली आहे. म्हणजे आपलं तिखट वर्षभर खूप छान असं टिकतं, त्याला जाळी लागत नाही किंवा किडे होत नाही. आमच्या इकडचं हवामान तर 4 महिने खूप बेकार असतं पावसाळ्यामध्ये. तर आता मी आपल्याला तिखट भरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मी बरणीमध्ये खालच्या तळाला जरासं मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामुळं तिखट तर अजिबातच खराब होणार नाही. तुम्ही हिंग पण टाकू शकता, पण मी हिंग टाकत नाही, कारण काय आपण हे उपवासालाही तिखट वापरतो, याच्यामध्ये आपण काही घातलेलं नसतं. आणि मी शेंगदाण्याच्या तेलावर ही मिरची भाजून घेतलेली आहे, त्यामुळे मी हे याच्यातलं बरणीभर लाल तिखट वेगळं काढून उपवासासाठीही वापरते. म्हणजे तिखट बनवलेलं आहे ते तिखट मी बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून घेते. तर हे भरण्यासाठी जरा थोडंसं हळू भरायला लागतं, कारण काय होतं जर मिरची डोळ्यामध्ये वगैरे उडाली तर आणि त्रास होतो आपल्याला, म्हणून मी हे हळूहळू तिखट सगळं भरून घेते. आणि पूर्ण माझं तिखट भरून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते बरणी भरलेली. आता आपण याच्यामध्ये वरूनही थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत.
कारण मग काय होतं, मिठाने खराब होत नाही. कारण माझी पहिली थोडंसं लाल तिखट शिल्लक आहे, ते मी वापरणार आहे, त्याच्यामुळं मी हे वरून मीठ टाकून घेत आहे. आणि मी ही जी मिरची कुटतानाही मी त्याच्यामध्ये 100 ग्रॅम मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं आपली मिरची खराबही होत नाही, मिरचीला जाळही लागत नाही. आणि तो मी हा मसाला ज्या ठिकाणी आपला पाण्याचा हात लागत नाही त्या ठिकाणी हा मसाला तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच काहीतरी कमेंट करा. आवडला असेल तरी करा, नाही आवडला असेल तरी करा.